अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण छत्तीस, Vidya. Narco test, brain mapping, ELISA, D N A test ही या आठ दहा वर्षातली प्रगती आहे. गुन्ह्यांचे, आरोपांचे, रोगांचे नवनवे पैलू समोर येत आहेत आणि त्यावर मात करण्यासाठी अशा चाचण्यांचा उपयोग करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. लग्नाच्या सहचरावर, विशेषतः पत्नीवर चारित्र्याचा संशय घेतला जातो आणि त्याच्या परिणामी निष्पाप मुलांच्या पितृत्वाबद्दल, औरसपणाबद्दल शंका निर्माण होते. अशा केसेसमध्ये डी एन ए टेस्टचा विषय ऐरणीवर येतो. पण कोणाही व्यक्तीवर डी एन ए टेस्ट करून घेण्याची सक्ती कायद्यालाही करता येत नाही. एखादा नवरा मुलाच्या पितृत्वाबद्दल शंका उपस्थित करून मोकळा होतो आणि मुलाच्या आईनं ती शंका निरसन करण्याच्या हेतूने डी एन ए टेस्टची मागणी केली तर त्याला मात्र कबूल होत नाही. अशा परिस्थितीत कायद्याची भूमिका नेमकी काय असते? अशा परिस्थितीत मूल त्याच नवऱ्याचं आहे असा निष्कर्ष न्यायालय काढतं. त्याला विरोधी निष्कर्ष, ॲडव्हर्स इन्फरन्स असं म्हटलं जातं. भारतीय पुराव्याच्या कायद्यातल्या तरतुदीनुसार एखादं लग्न कायदेशीररित्या अस्तित्वात असताना झालेलं मूल ही औरस संततीच मानली जाते. या गृहीतकाला डी एन ए टेस्ट सहजासहजी छेद देऊ शकत नाही. म्हणूनच डी एन ए टेस्टचं हत्यार तारतम्यानं वापरावं. वापरण्याची वेळ विनाकारण आणू नये हे सुज्ञपणाचं ठरतं. राजेशकडे पाहिलं तरी विद्याच्या डोक्यात तिडीक उठायची. या माणसावर आपण कधी काही जीवापाड प्रेम केलं. तो घटस्फोटित आहे हे माहीत असूनही त्याच्याशी सगळ्यांचा विरोध पत्करून लग्न केलं याचा तिला अतोनात पश्चाताप व्हायचा. विद्या खरं तर हुशार, तल्लख, तडफदार मुलगी. तिचं ध्येय तिनं व्यवस्थित ठरवलं होतं. एम बी ए करायचं हे तिनं बारावीनंतरच मनाशी ठरवून ठेवलं होतं. ठरवल्यासारखं तिनं बराच पल्ला गाठला, पण एम बी एच्या शेवटच्या टर्ममध्ये राजेश तिला भेटला आणि तिला भुरळच पडली. राजेशला ओळखणाऱ्यांनी तिला राजेशशी लग्न करू नको म्हणून दिलेला सल्ला तिनं मानायला नकार दिला. राजेशच्या फ्लर्ट स्वभावाला कंटाळून त्याच्या पहिल्या बायकोनं घटस्फोट घेतला आहे हे ऐकूनही विद्यानं न ऐकल्यासारखं केलं आणि भला मोठा धोंडाच स्वतःच्या पायावर पाडून घेतला.
लग्नानंतरचे थोडेफार महिने गोडीगुलाबीत गेले, पण विद्याला हळूहळू जाणवायला लागलं की राजेशचा तिच्यातला इंटरेस्ट कमी झालाय. तो सारखा बाहेरच राहतो, नीट बोलतही नाही. नंतर तिला कुणकुण लागली की राजेश एका मुलीबरोबर बरेच वेळा दिसतो आणि तिथून दोघांच्या वादाला तोंड फुटायला लागलं. विद्यानं राजेशशी सामोपचारानं बोलण्याचा प्रयत्न केला, पण राजेशने धुडकावूनच लावलं. त्याचे चाळे त्यानं चालूच ठेवले. चिडून झालं, भांडून झालं, रडून झालं, पण राजेशवर कशाचाच परिणाम नव्हता. या सगळ्या गोंधळात विद्याचं स्वतःकडे लक्षच नव्हतं. मनावर अतिशय ताण होता. या सगळ्याचं आणखी एक कारण होतं, ते म्हणजे विद्या गरोदर होती. ज्यावेळी तिला राजेशची गरज होती त्यावेळी तो तिला यथास्थित टाळत होता. विद्या अगदी कोंडीतच सापडली होती. या सगळ्या गोंधळातच विद्याचं बाळंतपण पार पडलं आणि विद्याला मुलगी झाली. पण राजेशने फिरकूनही पाहिलं नाही. आणखीन तिसऱ्या मुलीबरोबर आता तो दिसायचा म्हणून कोणी कोणी सांगायचं. विद्याला भवितव्य कळून चुकलं होतं. तिनं मनाशी विचार केला. राजेशला मोकळं सोडायचं नाही हे तर तिनं निश्चितच ठरवलं. तिनं राजेश विरुद्ध घटस्फोटाचा अर्ज दाखल केला आणि त्यात अज्ञान मुलीसाठी पोटगीचा अर्ज दाखल केला. विद्या स्वतः कमावती होती, स्वाभिमानी होती. तिला राजेशची पैही स्वतःसाठी नको होती, पण मुलीची जबाबदारी राजेशचीही होतीच. राजेश कोर्टात हजर झाला आणि लेखी म्हणणं देऊन त्याने निर्लज्जपणे मुलीचं पितृत्व नाकारलं. विद्याला हा मोठा धक्काच होता. राजेश इतका हीन वृत्तीचा असेल असं तिला अजूनही वाटलेलं नव्हतं. आता मात्र विद्या चवताळली. राजेशला धडा शिकवायचा विडा तिनं उचलला. राजेशनं मुलीचं पितृत्व नाकारलं याचे परिणाम दूरगामी असे होते. मुलीच्या निकोप वाढीवर, तिच्या मानसिकतेवर वाईट परिणाम करणारे होते. मुलीचं पितृत्व नाकारून राजेशने विद्यालाही चरित्रहीन ठरवण्याचा प्रयत्न केला होता. पण त्याहीपेक्षा विद्याला स्वतःच्या निष्पाप अजाण मुलीसाठी न्याय हवा होता. राजेशच्या आरोपांचा विचार करता डीएनए टेस्ट करून घेणं एवढा एकच पर्याय उरलेला होता. तसा अर्ज कोर्टात दाखल झाल्यावर राजेशने त्याला कडाडून विरोध केला. राजेशचं म्हणणं होतं की डीएनए टेस्टसाठी मी रक्ताचा नमुना देणार नाही. मला तशी जबरदस्ती कोणीही करू शकत नाही. अगदी कायद्यानेही तशी जबरदस्ती करता येत नाही.
एका अर्थी राजेशचं म्हणणं बरोबर होतं. एखाद्याच्या इच्छेविरुद्ध रक्त तपासणीसाठी नमुना घेता येत नाही. पण म्हणून राजेश बेलगाम आरोप करून स्वतः नामानिराळा राहू शकत नव्हता. अशा परिस्थितीत कोर्ट ॲडव्हर्स इन्फरन्स म्हणजे विरोधी निष्कर्ष काढते. तशी कायद्यात तरतूद आहे. मुलगी आपली नाही असं म्हणत असूनही रक्त तपासणीसाठी राजेशनं नकार दिला. याचा अर्थ कोर्टाने राजेशच त्या मुलीचा बाप आहे असा विरोधी निष्कर्ष काढावा असा अर्ज विद्यातर्फे सादर झाला. यावरही बरीच चर्चा, आरोप प्रत्यारोप, चर्वित चर्वण होऊन राजेशने तिरमिरीत रक्ताचा नमुना द्यायला मान्यता दिली. यथावकाश विद्याची मुलगी राजेशपासूनच झाली असल्याचं, तोच तिचा नैसर्गिक बाप असल्याचं सिद्ध झालं आणि एका परीने विद्याचा पुढील मार्ग सुकर झाला. विद्याच्या मुलीला पोटगी मिळण्यात, विद्याला राजेशपासून घटस्फोट मिळवण्यात राजेशच्या वागणुकीचा, बेताल वृत्तीचा, बेलगाम खोट्या आरोपांचा हातभारच लागला आणि विद्याने राजेश प्रकरणावर पडदा टाकला. डी एन ए टेस्ट ही आधुनिक विज्ञानाने दिलेली देणगी आहे. अर्थात टेस्टचा वापर सवंगपणाने करता येत नाही. जेव्हा एखाद्या मुलाच्या किंवा मुलीच्या औरसपणाविषयी शंका उपस्थित केली जाते तेव्हा अपवादात्मक परिस्थितीत कोर्ट ही टेस्ट करून घेण्यास परवानगी देते. मुलाचे किंवा मुलीचे हितसंरक्षण हा मुद्दा कोर्ट महत्त्वाचा मानते. ही टेस्ट करण्याविषयी हुकूम का करावा लागला याची कारणमीमांसा देणं कायद्याने बंधनकारक केलेलं आहे. कोणत्याही वैवाहिक तंट्यात, मालमत्तेविषयक तंट्यात करावयाचा म्हणून असा अर्ज केला तर तो नाकारला जाण्याचीच जास्त शक्यता असते. म्हणून अशा प्रकारच्या टेस्टचा वापर तारतम्याने होणं गरजेचं ठरतं. Indian Evidence Act section one one two, गृहीतक प्रिझम्पशन, विरोधी निष्कर्ष adverse inference, A I R two thousand one S C two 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 six. Kamta Devi opposite Poshiram, A I R nineteen ninety nine S C C C I R one three four five. Dwarika Prasad Satpathy opposite Vidyut Prabhat Dikshit. धन्यवाद.